लंबा नमस्कार करणार आहे.
तुम्हाला दंडवत नमस्कार युट्यूब फॅमिलीला.
बोला, तुम्ही बोला.
हा, अगं डोस तिकडे पाय ना कोण येत. दरगार फाटा चांगले.
ए घाल नाही ओढू बाळा, घाल नाही ओढू. आपल्या आहे आजी. कोणाची आहे आजी? कोणाची आहे?
ते आहे का मोठ्या पप्पाची.
कोणाची आहे आजी? आजी कोणाची आहे?
कोणाची?
आणि तुझ्या नाही? बर. कुठे आहे खेळभांडे? खेळभांडे कुठे आहे? पुण्याला आहे खेळभांडे तर. हा, कुठे आहे? कुठे आहे खेळभांडे? आण बर दा, आण बर खेळभांडे तुझे आण.
तुम्ही पता घेऊन नाही आता लावू दे तुम्ही.
उलट लावायला लागली तू.
तसं नाही, तसं नाही.
हा, असं. काय आहे त्याच्यात? काय आहे त्याच्यात? औषध. हा, लावून दे मग. असं नाही, हा दे लावून. घ्यायचं का तुला औषध? औषध घ्यायचं. असं लाव, असं लाव. हा, लाव आता. Very good. द्या ठेवून जिथं होतं तिथं.
ये दाख, ये राहिलं ना मूर्ती.
काय राहिलं? लाव लाव लाव, जोरात लाव, जोरात लाव. दाब त्याला, दाब. हां, दे ठेवून तिथं पायऱ्यावर.
तुम्ही पाहिलं का होतं ते?
काय?
जाऊ दे ना.
इकडं आण.
आणि इकडं ते ठेवून दे तिथं.
आणि
पण येत होती का माझी इकडे? ए दीदी, दीदी, ए शांटू, चहा, दूध चहा पिला का तू?
ते हेक्सा ब्लेड आहे तरी खाली. हा, मला द्या.
एकदा.
वन वन.
म्हण. अरे लाईट आली आता. म्हणा, म्हणा आता, म्हणा आता. वन वन टू, हां.
कोणती?
9 10. ABCD, ABCD.
ABCD दादाला
<laughs> हा, म्हण. त्यात निघाला.
ते तिला थांबाय सांग.
मताना.
चालूच नाही केली तुम्ही.
A for
हे बघ, A B C D E F G
G
H I J K L M N
H N M
O P Q R S T U
U P T N
हा V W X Y Z
म्हणत राहिलं ना.
A N
V W X Y Z.
N T कोणते?
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T T U V W X Y Z.
A B C D E F G H I G K L M N O P Q R S P T U V W S Y Z.
आलं शानू दिदीला.
येतं तिला, नुसतं म्हणायला पाहिजे.
हळू ना, अंगावर सांडला.
येता येईल.
येतं येतं. अजून काय येतं दिदीला आमच्या?
चहा पिऊ दे.
बरं, चहा पिऊन घ्या, मग आपण एक गाणं म्हणू. मी तुला एक गाणं शिकवतो आज. जॉनी जॉनी येस पप्पा गाणे शिकवतो मी तुला. हा.
हा, म्हणा घे चहा.
ते पंढरपुरा.
पंढरपुराला जायचं तिला.
नीट नीट बस शानू दिदी.
इकडं बाय, नीट बस.
मांडी घालून बस.
मांड्या कशा येतात?
मांडी घाल.
कोणाशी बोलायला लागले ग आजी? कोणाशी बोलायला लागले फोनवर, व्हिडिओ कॉलवर?
मी जाते आता.
तातीला.
नीता.
नाही तर त्याला का तू नाही बोलत का?
बोल ना तू.
नीता.
व्हिडिओ कॉल केला, बघ बरं त्यांचं गणपतीचं डेकोरेशन.
त्या दुसऱ्या आजीला बोल ना.
नीता त्या दुसऱ्या आजी कोण कोण बोलत?
ए.
अगं इकडं इकडं बघ, काय म्हणते आत्या.
आवनी दीदी.
आवनी दीदी.
आवनी दीदी.
आजीला यायचंय नीता तिकडं.
घर धुणं हे.
मग
हॅलो.
मला यायचं आता जाता जाता.
तुला जायचं का?
जाता जाता तुमच्या इथं राहायचं.
मी जाणार शाळेत 3 महिन्यांना.
किती दिवस?
हा.
मला शाळेत
किती दिवस राहणार आहे? विचारलं का नीता?
शाळेत फक्त देते चल.
काय नाही, दिवाळी लोक राहायचं. हा, मग दिवाळीला आल्यावर येईन इकडे मग उजू.
धर. उलटी पॅन्ट घातली, उलटी.
हा.
उलटी पॅन्ट घातली, सरळ पॅन्ट घालते.
हा.
आमच्या करतात.
अगं नीता, दिसती तू, दिसती ना?
आजीवाला ते दिसते तुम्हाला.
ती सांगते आजी म्हणते दिसती.
मसाला मसाला दिसते मसाला.
इकडे ये ना, बोल ना.
आजीजवळ जाय तू, आजीजवळ दिस त्या नीता आत्याला व्हिडिओ मध्ये दिस.
आजीच्या मांडीवर बैस. आजीच्या मांडीवर बैस.
हा बसा.
हा, आज नीता आत्याला बोल, नीता आत्याला बोल. ते बघ व्हिडिओ मध्ये, व्हिडिओ मध्ये बोल.
हा बोल त्या पाय नीता आते.
हा.
कधी आली?
काल.
काय?
हो, नवी गाडी आणली म्हणा.
भाऊ दादा इथं भाऊ.
तिला भाऊ झाला.
पायाला इथं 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 ते ते काय आजीचा दागा आजीचा.
अडकीता लागला.
मग इथं दागा.
पायाला लागला ग बा.
म्हणा आम्ही मोठी गाडी, मोठी गाडी आणली म्हणा आम्ही.
मग पायाला का पायाला. आजी आजी आजी.
हा.
या.
आम्ही मोठी गाडी आणली म्हणा.
आजी.
बोला ना आजी म्हणा.
आजी आजी.
बसले.
जेवण करायला येते म्हणती.
हे कॅमेऱ्यावर हात लावा.
आणि मांडी तुला तिथं ते आजी मांडी बनणारे.
दुसऱ्या आजी मला दिसतात तू मांडीवर बसल्यावर.
मी पाण्यात जाते लोण्याचा गोला तुला काय देते.
हा, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते.
पुढं.
लोणे इथं झाला इथं झाला लोणे इथं झाला.
म्हण म्हण.
चांदीचा गोला तुला काय देते, चांदीचा गोला तुला काय देते, केला देते पान घेऊन येते लाकी थाली.
खेळायला देते.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
लाकी थाली गाऊने आले पेने ते आजी तुंदयान उपाय कर रे पलीकड तू पलीकड.
तू पलीकडे जाय तू.
हा, सुंदर ते ध्यान.
पा कसं भजन म्हणती.
तुंदरच्या तुंदरच्या उपाय काय ठेवण्या.
विटेवरी करकटेवरी. अजून.
दुसऱ्या आजी.
दुसऱ्या आजीला दाखव ना.
रामकृष्ण हरी.
दुसऱ्या आजीला दाखवू ना का?
हे आहे दुसरं.
तुम्ही येतो त्या बेलाती त्याने येते.
हरिमुखी.
आधी आली केव्हा आली केव्हा पुन्हा ध्यान कोणाकडे ते दोन करी
सुंदर ते ध्यान उभा विठेवरी.
बाबा कसे भजन म्हणते.
तुम्ही
हरिपाठ म्हणते सुंदर ते ध्यान उभे विठेवरी करकटी
तुझी आती करी तिने ताते करी
तुळशी हार गळा कासे पितांबर.
आजीला म्हणायला लाव बरं.
आवडी
निरंतर आवडी निरंतर
आजीला म्हणा म्हणा, आजी म्हणा.
आवडी आणि तुम्ही येतो त्यांनी अरे दान नदी पण गमती ते होती आई ते होती तुम्ही इथे
आवडी निरंतर हेचे ध्यान मकर कुंडले तळपती श्रवणी. तुळशी हार गळा कासे पितांबर
आवली दान त्यांनी आवली दान वतरती.
निरंतर.
हरिमुखे.
ना आजीनं तर प्लॅनिंग केली लेकीच्या घरी जायची दिवाळी लोक.
हा. कशाला जाऊ द्यायचं उगाच.
होय आजी,
लोकांच्या घरी नको.
आताच त्या फोनवर म्हणलं मी येते.
नाही, दिवाळी लोक राहील.
दिवाळी दिवाळी काय नाही, नाही पुन्हा.
आजी पुन्हा तुम्हाला करमलं नाही तर तुम्ही 2-4 दिवसात यायला म्हणता
हा, उगाच त्याची बेजारी ना आमची बेजारी.
काय नाही जाय.
मला नेऊन घाला, मला नेऊन घाला म्हणल्यावर मग काय करायचं आहे ना.
आजी दुखणं भाणं आलं तर कशाला.
मला तरतर व्हायला बाई, मी मरते काय बाई इकडं
हा, त्याचं ते उगाच ते.
आणि त्याचे काम धंदे चालू असते.
आणि लोकांच्या घरी.
हा.
नाही नाही, तिकडच्या पेक्षा त्या रोशनगावला राहू शकते. नाही काय जी?
नाही, दिवाळी लोक राहायचं मला.
दिवाळी लोक
पुढच्या दिवाळी लोक.
पुढच्या राहील.
लोक म्हणते बाबा त्याले बाबा लेखानं काढून देत आहे ना.
आणि त्याच म्हणल्या
म्हणते ना.
हा.
रोशनगावला तेव्हा नेऊन घातलं ना,
हा
हा.
तर त्या काय म्हणे, ते लोक तो माणूस आला आणि तो माणूस म्हणला ती म्हातारी आली का बाई, ते माणूस म्हणला लेखान आणून घातली का ना म्हातारी आता.
अरे मग खरंच त्या धनगरणी म्हणे का?
तेच सांगायचं.
त्याच सांगू लागले.
नाही नाही, पण लोकायला वाटणच ना ना लेखानं आणून आजी ते चांगलं नाही दिसत ना.
वाटणार. हा.
कसं?
लेखानं नेऊन घातलं का सांभाळायचा कटाळा आला लेखाला.
नाही, नेऊन घातलं होतं तेव्हा म्हणले काहून आले.
ए लावू दे ना मला पप्पा
आणि तिची सध्याची सासून बी लोटू लोटू दिलं.
आणि
मला
पोरगी राहीन का?
हा
मला पावडर
तर राहते तर.
ते आंघोळ
आई
पोरगी राहीन तुम्हाला
हा.
त्यालाच करमत नाही पोरीशिवाय. पाय तू गंमत, 8 दिवसात म्हणतात मला नेऊन घाल.
पावडर पावडर मला आई आई मला पावडर आई
4च दिवसात म्हणते
हा, गण म्हणतात.
आई
आणि मग कसं आणायचं तुम्हाला तिकडं?
नाही, इतक्या लांब कसं ते घालते ना मग.
पावडर
मग तुम्ही मागच लागल्यावर त्याच्या
ही पोरगी पोरीमुळं करमत मला.
मग नको कोण म्हणता की इथंच राहायचं कोण म्हणता मग?
काय?
पोरीत जीव नाही का तुमचा
पोरगी पाहा वाटन त्याला 8 दिवसातच पोरगी पाहा वाट.
मला
आजी?
पोरगी मला चिटकून राहते.
नाही पण मग त्या बी तुम्हाला त्या गण म्हणत्या नीता बी राहा म्हणून. पण त्या त्या आत्या नाही म्हणल्या का तेव्हा माग राहिल्या होत्या तर मला लगेच म्हणे 5 दिवसातच मला नेऊन घालवा माझ्या घरी.
हा. हा.
मग त्यानं कसं घालावं एवढं पुण्याला लांब, एक तर बसणं तुम्हाला जाता येत नाही, गाडी आहे आपली तर येता येईल.
त्याचं कसं आहे, जाऊ आपण नेऊन घातलं ना, मला नेऊन घातलं आणि आता त्याच्या मनात जायचं तर आता म्हणते नाही मी राहते, असं आहे ते.
मध्ये द्यायचे
आपल्याला जेव्हा काम पडलं तर आपण नेऊन घातलं होतं.
ए शानू दीदी, आजीला रोशनगावला जाऊ द्यायचं का?
हा गाव येते.
जाऊ द्यायचं का आजीला?
नाही पाना.
हा.
जाऊ दे ना.
बरं, जाऊ दे मग. आता तुला आजी मग पुण्याला गेल्यावर?
पुणे घेऊन नाही आपण. मम्मी दादी तुम्ही जात नाही.
मग आजी तुला नाही राहणार ना पुण्याला गेल्यावर?
दुसऱ्या आजी आणू.
दुसऱ्या आजी आणायच्या का? कोणत्या आजी आणायच्या?
तुमच्या.
ह्या माझ्या आजी आहे. ह्या माझ्या आहे ना त्या. नानाची मम्मी कुठे? नानाची मम्मी कुठे?
नानची मम्मी.
कुठे ती?
डोळ्यानं करते. असं करते डोळ्यानं.
अगं तुला किधर लेके जा रही तू मेरे को? कुठं घेऊन चालली सांग. काय आहे त्याच्या? हा टीव्ही नाही बाळा, ती टीव्ही नाही, ते ते सोलार पॅनल आहे. सोलार पॅनल काय आहे ते? सौर ऊर्जेचं आहे ते. काय आहे ते? सोलार पॅनल काय म्हणते त्याला? बस बरं खुर्चीवर. आईला म्हणा पोहे कर, मला भूक लागली. तुला भूक लागली का? मला भूक लागली ना दीदी.
करतो करतो म्हणून ते हे पाहायला
खेळते खेळते खेळते
आता तेच करावं लागत.
खेळते.
मी पाहिले आम्ही
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. शानू दीदी, कुठे चाललो आपण?
हा, शेतात.
कुठे चाललो? वावरात. कशाला चाललो वावरात? हाय कर एकदा इकडं, हाय कर.
पाणी पाहायला.
किशी
पाणी पाहायला, पाणी दाखवते का इथं?
असं कोण कर?
पाणी पाहायला.
असं का पिगी
काय पाहायला चाललं?
ए, तिला तिला पाणी दाखवते.
ना.
इकडं इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघून सांग, काय कशाला चाललो वावरात आपण?
तिकडं पाय ना फोटो. मोबाईल कड, मोबाईल कड.
पाणी.
पाणी पाहायला चाललो का? कशात आहे पाणी? ते बघ इथं बाहेर पाणी बघ, दिसलं का तुला ते समोर?
हे पुढं पाणी नाही, हे दिसतं का?
खिडकीतून दाखव ना, खिडकीतून दाखव.
उभी राह, उभी राह, उभी राह.
तर निघालोय शेतात. आता बऱ्याच दिवसानंतर गावाकडे आलो आम्ही सगळे आणि शेताचा काय हाल हवाला आहे तो बघायचा आहे. आणि शानू दिदीला पण पाणी पाहिजे. पाणी पाहिजे ना शानू दिदी?
पाणी पाहिजे.
बर बर, पाणी बघूया आपण.
त्याला पाणी प्यायचं मला.
हा.
पप्पा कशी उडी मारते ये रे.
हे बघा, होल वावर is our. हे इकडं पाठीमागं आहे, इथून बऱ्याच दूरपर्यंत आहे. आणि ही आहे आपली विहीर. विहीर किती भरलेली आहे दाखवतो तुम्हाला. विहिरीत काय आहे शाने? काय काय विहीर?
पाणी.
अजून काय आहे?
अजून
अजून काय बघ बरं.
मोटर.
मोटर.
दोरा, दोरा पडलेला आहे का? दोरी कुठे आहे दोरी?
दोरी बली होती.
हा.
पाणी.
खाली नको उतरू ग, खाली लय चुकाट्याचं नको उतरू. बघा विहीर खूप भरलेली आहे जवळपास आता पावसामुळं आणि भरपूर पाणी आहे विहिरीला. काय करते तू? पाणी खेळायचं तुला? पाणी खेळायचं का?
औषध आणलंच नाही.
हा, हे इकडं
काय दिसत नाही.
आणि काय काय झाडं लावलेले आम्ही, रामफळाचे, बेलाचं झाड लावलेलं आहे. ते आई बेलाचं झाड बघायला लागली. आणि सोयाबीन खूप छान आलेलं आहे. ज्यांना आपण शेत दिलं आहे करायला त्यांना यावर्षी चांगला माल व्हावा. तूच ये इकडं, इथं घसरल्यासारखं कर, मी असं असं कॅमेरा हे करतो.
द्या फेकून पाण्यात टाक.
अरे हळू ना, असं म्हणतो मी.
असा कॅमेरा धरा म्हणे, असं तुम्ही दाखवत चालले मला नुसतं असं असं हलवा.
फेकून द्यायला आंबट.
माझ्या कॅमेऱ्यात करतो ना, तुझ्या कॅमेऱ्यात. तर असं आहे वावर आणि वावरात आल्यावर खूप छान वाटतं आणि सगळीकडे हिरवळ दिसतीये ना, त्यामुळे एकदम भारी वाटतंय. आणि वावरातलं वातावरण छानच आहे आणि माल पण चांगला आहे यावर्षी. पाऊस चांगला आहे मेन म्हणजे मराठवाड्यात खूप पाऊस झालेला आहे. दोन तीन होते ना कुत्रे लक्ष्मण?
कुत्रे गेले काही काही दोन मेले.
सरक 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 बाजूला. हे आहे आमचं भगवती. आमच्या शेताचं नाव जे आहे भगवती आहे. आणि भगवती याच्यामुळे आहे की इथं भगवती मातेचं म्हणजे हे जे आहे ह्या आसरा देवी, तर हे आहे. आणि इथंच म्हणजे आमच्या शेताचं काही पेरणी वगैरे सुरू करायची असेल तर आम्ही इथं नारळ फोडूनच करत असतो. आणि सगळ्या परिसराला भगवतीच म्हणतात या शेताला. ओळखा बरं मी कोणत्या गाडीमध्ये असेल, कोणत्या गाडीमध्ये, कारण एकदम टॉप व्ह्यू आहे हा गाडीचा. मी गाडी दाखवणार नाही तुम्हाला. आणि कोणती गाडी असेल ती. एकदम भारी वाटतंय आणि गावाकडचा नजारा. तर सगळीकडे बघा तुम्हाला दिसत असेल हिरवळ चारी बाजूनं.
भारी पाहायला एकदम जबरदस्त भारी.
आणि गाडीच्या वरून जो व्ह्यू घेतला आहे तो खतरनाकच आहे. रोडच्या दोन्ही बाजूनं फुल हिरवळ आहे. तर नमस्कार सगळ्यांना, गावाकडे आहे तुम्हाला काल सांगितलंच कालच्या व्हिडिओमध्ये. आणि आता तुम्हाला पाठीमागे दिसत असेल की इथं काहीतरी दिसतंय. तर काय जालन्याला कधी आलो की आम्ही भेळ रगडा रगडा खूप आवडतो मला इथला. तर हे बघा रगड्याच्या गाडीवर आलो आणि इथला संभाजी उद्यान आहे. आणि इथं आमची मित्रमंडळी बसलेली आहे, सूरज माने. आणि हे बघा लंबा नमस्कार करणारे एकदम.
तुम्हाला दंडवत नमस्कार युट्यूब फॅमिलीला. असंच आम्हाला सपोर्ट करत राहा. परत आमच्या जालन्यामध्ये इकडे या खाण्यासाठी मस्त रगडा भेटतो, भेळ भेटती, पटकन या.
आणि पाणीपुरी.
पाणीपुरी पण भेटते, एक नंबर भेटते का. पुण्यात एवढा आम्ही रगडा खाल्ला पण आम्हाला जालन्यासारखा रगडा कुठे भेटला.
नाही यार, खरं पुण्यात रगडा मिळतच नाही. आणि समोस्याचा मिळतो माहितीये का तिथं?
असा रागडा भेटतच नाही.
हा, इथं कचोरीचा असतो.
समोसा नाही, ते आपल्या पाणीपुरी असते का, तिला चुरून देते ते.
हा हा, त्याला पाणीपुरीचा आणि एक ते एक बटाट्याचं केलेलं असतं जाड.
पण ते तेवढी काय मजा नाही येत. तिथला रागडा म्हणजे कचोरीचा रागडा असतो.
हा रगडा मलाही खूप आवडतो. आणि माने, तुला आवडतो की नाही रगडा?
एक नंबर.
तू येतो की नाही आता? आम्ही तर इथं नाही, पण तू जालन्यात असून येतो की नाही रगडा खायला?
आणि ही रागड्याची गाडी आहे ना, रवी भाई, इकडे दाखव.
हा.
ही रागड्याची गाडी आहे ना, माझ्या मित्राचीच आहे.
हो का?
जय जय भवानी तुळजा भवानी भेळ सेंटर. जालन्यातले जे पण असन
त्यांनी अवश्य खा, मस्त भारी आहे रगडा.
हा भेट द्या. मस्त, एक नंबर क्वालिटी.
तर चला, आजचा व्हिडिओ संपलाय. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. उद्या मी कुठं असेल तुम्हाला सांगतोच. चला, बाय बाय.